नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कसं असणार आहे आणि आज कोणत्या ठिकाणी किती पाऊस होणार आहे. आजची दिनांक अठ्ठावीस मे बुधवार, तातडीचा अंदाज. महाराष्ट्रामध्ये पाऊस कसा होणार, पाऊस बंद कधी होणार, सर्व शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न. कारण का बघा, भरपूर शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. काहींचे डाळिंबाचे नुकसान झाले आहे, काहींचे टोमॅटोचे नुकसान झाले आहे, काहींचे फळबागाचे नुकसान झाले आहे, काहींचे द्राक्षाचे नुकसान झालेले आहे, काहींचे रोपांचे नुकसान झालेले आहे, काहींचे सोयाबीन पाण्याखाली गेलेली, काहींची मका पाण्याखाली गेले, काहींचे कांदा हा भिजलेला आहे. आता हा पाऊस कमी व्हावा अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे, परंतु आता पावसाला जर आपण बघितलं तर अजून दोन ते तीन दिवस चांगल्या पद्धतीचा पाऊस महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार बावीस ते तीस मेपर्यंत सर्वीकडे पाऊस असणार आहे. आणि आता महाराष्ट्रामध्ये समुद्रकिनारीमध्ये रेड अलर्ट परत एकदा जाहीर केलेला आहे. सिंधुदुर्ग असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, या चार ते पाच जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये चक्रीवादळाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जे किनारे आहे, यावर्षी काय झालेलं आहे बघा, महाराष्ट्रामध्ये लवकर मान्सून आल्यामुळे महाराष्ट्रातील सिंधुदुर्गाला बघा धोक्याची घंटा दिलेली आहे, रेड अलर्ट जारी केलेला आहे. सर्व शेतकरी असेल, त्याचबरोबर जे काही आपले मित्र असतील यांना सांगा की घराबाहेर काम असेल तरच पडा, कारण का बघा तीस मेपर्यंत तुफान पाऊस झालेला आहे. एक पासून बघा महाराष्ट्रामध्ये जर शेतीची कामं करायची तर कधी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे, कारण आता पेरणीयोग्य वातावरण तयार झालेलं आहे. आता महाराष्ट्रात आजचं वातावरण जर कसं असेल बघा, तर महाराष्ट्रामध्ये आज सगळीकडे मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल, परंतु काही ठिकाणी हा जोरदार पाऊस होऊ शकतो. कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस शकतो तर रेड अलर्ट कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना दिलेला आहे आज ते बघूया. महाराष्ट्र समुद्रकिनारीचे काही रायगड असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे काही सातारा असेल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, या पाच ते सहा समुद्रकिनाऱ्याच्या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. बाकी ठिकाणी येलो अलर्ट आहे, काही ठिकाणी ग्रीन अलर्ट आहे, तिथं पाऊस कमी पडेल. परंतु जर आपण बघितलं तर पाऊस हा हवामान खात्याच्या अंदाजासुद्धा चुकून मोठ्या प्रमाणात जिथे पडेल तिथे पडू शकतो, कारण का अवकाळी पाऊस आहे. अवकाळी पाऊस जो आहे हा महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी धुमाकूळ घालून आता परत एकदा बघा थोडासा शांत होणार आहे आणि परत तो चक्रीवादळ आल्यामुळे परत वाढणार आहे. आता हा पाऊस जो आहे हा पूर्व मान्सून म्हणतो, परंतु आता केरळमध्ये जर विचार केला तर मान्सून आलेला आहे, म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा तो थोडक्यात येणार आहे. आता जर चक्रीवादळाची परिस्थिती जर अंदाज घेतला तर बघा ह्या सात ते आठ ठिकाणी मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ समुद्रकिनारे असतील, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणी पाऊस होऊ शकतो. आता पावसाची संततधार ही काही ठिकाणी हळूहळू पाऊस येऊ शकतो, तर काही ठिकाणी वेगात वाऱ्यासह पाऊस शकतो. वाऱ्याचा पाऊस जो आहे हा आपल्याला धोकादायक आहे, कारण आपले पिकं जे असतील किंवा आपले जे काही जनावरांचे गोठे असतील यांचं नुकसान नुकसान होऊ शकतं. काही ठिकाणी जनावरांनी दगावले आहे या अतिशय थंडीमुळे किंवा काही ठिकाणी शेड पडल्यामुळे जनावरांना मोठं नुकसान होत आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून चांगल्या प्रमाणात पाऊस आला तर शेतकरी चिंतेत येऊ शकतो, कारण का पिकेची नुकसान झाले आहे. महाराष्ट्रामध्ये आज मध्यम ते अतिमध्यम, काही ठिकाणी जास्त प्रमाणात पाऊस शकतो. काही ठिकाणी बघा जवळजवळ शंभर मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे. सरकारने आता पंचनाम्यांची सुद्धा घोषणा केलेली आहे. काही ठिकाणी बांध फुटलेला आहे. सोलापूर कोल्हापूरमध्ये काही छोटे छोटे केटी फुटलेले आहे, बांध फुटलेले आहे. याचा परिणाम पूरजन्य परिस्थिती झाली आहे. सरकारने लवकरात लवकर दखल घेऊन आता थोड्याच दिवसामध्ये बघा पंचनामे करून तुम्हाला नुकसान भरपाईसुद्धा जाहीर करणार आहे असं सरकारचं म्हणणं आहे. परंतु आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. आपले पिके असतील, आपली शेती असतील, आपली जनावरे असतील, त्याचबरोबर माणसांनासुद्धा धोका या पावसापासून आहे. कारण काही ठिकाणी गाड्या वाहून गेलेल्या आहे, काही ठिकाणी दुकाने वाहून गेलेली आहे. आता थोड्या दिवसामध्ये आपण काळजी जर घेतली नाही तर आपल्या शेतीचं अजून जास्त नुकसान होऊ शकतं. म्हणून आपण सावधगिरी बाळगून कधी पेरणी करायची व आपले जे काही रोपं आहे त्यांचं कसं संरक्षण करायचं याविषयी लक्ष दिलं पाहिजे. बघा महाराष्ट्र आता बघा पुन्हा एकदा पुणे, सोलापूर, मुंबई, नाशिक या ठिकाणी बघा पूरजन्य परिस्थिती झाल्यानंतर आता चक्रीवादळाचा इशारा सरकारने दिलेला आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आपल्याला लेटेस्ट हवामान मार्क हवामानाचा अंदाज बघण्यासाठी आपल्या Kisan Raja channel like, subscribe, share करा आणि कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आत्तापर्यंत किती प्रमाणात पाऊस झालेला आहे, किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. धन्यवाद मित्रांनो.